चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. भोवताली बसा तिला काय हवा पुसा तिचे डोहाळे पुरवा, ओ डोहाळे पुरवा. ग कोणीतरी ग पारुताई ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
सांची ताई म्हणत.
पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube channel. तर आम्ही आज आलो आहेत विद्येच्या घरी नाशिकला. आम्ही कालपासून निघालेलो आहे. आपल्या इकडे थंडी आहे, इथे पण आहे, पण इथे एवढी नाही वाटत आहे ना, आपल्या इथे जास्त थंडी आहे.
बोईसरला खूप आहे थंडी, इथे जास्त जाणवली नाही आम्हाला
आणि ते माझा आवाज पण थोडासा बसलेला आहे.
थंडीमुळे.
थंडी नाही म्हणून, आम्ही थंडी नाही म्हणून.
तिकडची थंडी इकडे गाजवली. बघा आम्ही आयुष पडशील.
तर आम्ही तुम्हाला पूर्ण कार्यक्रम दाखवणार आहे की बेबी शॉवरचा कसा कार्यक्रम होतो.
डेकोरेशन वगैरे चालू आहे सध्या.
हा, सर्व आता चालू आहे करणं.
डेकोरेशन करायचंय बघा, झोका आणलाय, डेकोरेट करताय आता. आम्ही बघा लुक केलेला आहे, मद्रासी लुक केलेला आहे.
आमचं आमची झाली आहे तयारी, आता विद्या करत आहे तयारी.
आम्ही बघा कसं दिसतोय, South Indian look केलेला आहे.
South Indian.
आणि माझा पण बघा एवढंच.
मागून साऊथ लुक केलाय दोघींनी पण सेम.
मला दाखवलं का पुढे?
हो, खालून दाखवतो तुम्हाला. सांगा कोण छान दिसत.
या ना ताई, तुम्ही पण या ना,
या ताई, या.
या ना.
हे बघा ताई पण
दाखवलं मी, दाखवलं पण मी दाखवलं.
डेकोरेशन करणारे थोडंसं आम्हाला हेल्प करणार ते पण.
त्यांनी खूप हेल्प केली आहे खूप. आम्ही कालपासून बघत आहे, नाश्ता वगैरे सर्व आम्हाला खूप हेल्प केली.
विद्याची नणंद आहे मोठ्या, सगळ्यात सगळ्यात मोठ्या नणंद.
विद्याची ननद आहेत त्या. मोठे आहेत ना तुम्ही?
हा, ही मोठी बहीण आहे, ही मोठी भाऊजाई आहे.
हा, मोठे आहे. काल म्हणजे आम्ही आल्या आल्या आम्हाला स्टार्टिंगला पावभाजी दिली
लाल बसली गाई.
सकाळी नाश्त्याला इडली दिली, इडली डोसा.
आणि आज सकाळी नाश्त्याला इडली सांबार.
डबल पण नाही आला ना.
त्याच्यामुळे आम्ही तसंच मेकअप केलं.
सकाळपासून आम्ही मेकअपच केलाय, काम धंदे काही नाही.
इडली खाली की इडलीचं ध्यान आलं असं त्याच्यामुळे. तर बघा किती जण आलेत बघा तिकडे.
इडली खाऊन असा लुक केला असं.
साऊथ इंडियन लुक करून इडली इडली डोसे खाऊन असा लुक आहे आमचं.
हाय का?
दाखव इडली एकदा. आम्हाला सकाळी सकाळी साऊथ डिश भेटली, इडली डोसा खायला, तर आम्ही ते डोसा इडली खाऊन असा लुक केला.
हा हा.
जादू झाला.
जादू झाला. आयडिया दिमाग.
आणि दादा बघा माझा.
आणि बघा.
आणि माझं सिद्धांना म्हणजे काल ट्रेन मध्ये ना मला तो बोलू देत नाही, कारण की त्याचे पप्पा बोलले होते त्याला घेऊन नको जाऊ, त्याला खूप उलटी होतात. पण तो ऐकलं नाही, तो बोला मम्मी सर्व जाते तर मी पण येणार.
झाडू.
आणि त्याला खूप म्हणजे खूप उलटी झालेली आहे, तर त्याला जायचं टेन्शन झालंय, कसं जायचं.
पायाने जायचं, गाडीने जायचं.
हॅलो.
बघा चेहरा उतरा. माझी सांची बघा,
तिचं काय टेन्शन नाही.
सांचीचं काय टेन्शन नाही.
Happy birthday Sanchi.
थांबायचं. स्माइल स्माइल, हसू चेहरे. ओके.
तू ये ना.
सगळे बाजू.
मोबाईल खाली, मोबाईल खाली.
ओके, डोळे झाका.
तिकडेच लक्ष आहे आपलं सगळं.
दिसलं नाही पाहिजे.
नाही दिसत, असे दिसत.
बघा. ए थांब. वेट. मी सांगाल ते
नाही लक्षात.
बघा इकडे सर्वांनी स्माइल. ताई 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 इकडे बघा तुम्ही.
इकडे बघा मामा.
स्माइल. स्वप्नील समोर. डोळे झाका.
One two three four.
काढू का?
ये.
बोला.
यांचा काढा, यांचा काढ लागतं. नाच यांच्या.
तिकडे बघून सांची
अरे तू इकडून नाच ना, तू इकडून नाच ना बा.
गाणं बोलून असं कर,
इकडे नाच अशी बघून यांच्याकडे.
माझ्या हात नाच. ए हातात घ्या.
असं असं कर.
हा.
बस बस.
मस्त एन्जॉय.
काय का
तुम्ही पण खाऊ घाला वाटलं.
तुम्ही पण चला.
हा मग.
फोटोशूट झालेला आहे, तर आता आम्ही चाललो आहे. हे बघा ओटीचं सामान घेऊन ओटी भरण्यासाठी आता आम्ही निघालेलो आहेत. आता विद्येची ओटी भरूया. चला सर्वजण, मग तुम्हाला आम्ही दाखवतो कशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम केला. आणि माझा आवाज बसलाय.
नाव घ्या.
नाव नसत घेत, नाव नसत घेत,
नाव घ्या मग आम्ही लवकर.
स्वप्नील नाव घे.
तरी घेते, एक घ्या, घ्या लवकर.
नाव नाही घेत बाबा आता.
मग आम्ही चालत ओटी भरायला.
हा, हे घेते ना नाव.
मग आम्ही कधीच नाही नाव घेतलं.
झालं का? ओके झालं.
हे तुम्ही दोघ जण घ्या एक एक नाव.
काय नाव घ्यायचं?
हा मग नाव घ्या.
हे विद्या.
फोटो काढ.
हा, विद्या, विद्या.
<laughs> तरी पण आम्हाला पाहिजे एक नाव.
ते फोटो ओटी भरला आले म्हणून व्हिडिओ.
हॅलो.
कोणाला माहितच नाही.
हा बोला ना.
ते तुम्ही हे केलं.
आता दोघ जण नाव घेत आहेत, बोला.
मी
हा, हा.
आहा, खाली करा मोबाईल.
हा, असं बोल.
ती सोबत अस
थांब रे.
हा.
मी सांगेल तेव्हा पहिले.
कॉपी करतो आम्ही.
स्वप्नील, समोर बघून बोलत असतात.
त्याच्यात वाचायचं.
आता कसं वाचायचं मग आता?
पहिले पाठ कर.
तुम्ही समोर बघा, करा सर.
ती सोबत असले की खराब मूड होतो बरा, विद्यामुळे कळाला जगण्याचा आनंद खरा.
वा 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 वा, गुड. बघा.
श्री, अरे इकडे ये, मामाने किती मस्त नाव घेतलं, इकडे लवकर.
थांब ना जरा.
तुम्ही घ्या मॅडम.
आता विद्याशी.
इकडे पटकन बोलू.
हा.
एका वर्षात महिने असतात बारा, स्वप्नीलमुळे वाढलाय आनंद सारा.
वा वा.
मस्त.
खूप लेट आले मावशी तुम्ही.
आमची बसच थांबली होती.
हा ना? या फ्रेश.
मावशी आला त्यांना फ्रेश.
जाऊ दे. सर दीदी.
Thank you.
ठीक आहे ना, ऑप्शन करायला ताट घेऊन बनवा ना. ऑप्शन करायला ताट. ते दिवा घ्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू घ्या. मोठं ताट मध्ये तगारी बिगारी असेल. मोठी परत द्या परत. या साईडला ना. पाच वेळा पाच वेळा टाकले ना? बघा इकडे. ओटीला हात
कुठे अजून तुमचं सामान आणायचं आहे ते सामान आहे, बोला आहे माझ्या म्हणाले.
हा, टाकलं मग.
नॉर्मली ताई ताई पडदा जाऊ द्या. बघा इकडे समोर. हा बस बघा इकडे. ते काढून घ्या चला, एक एक पिशवीत काढून घ्या. हा.
एक नारळ राहू दे.
तुम्ही या बाजूला.
आईला तुमच्याकडे
वीस मिनिटात.
घेऊन नाही दिले मला.
जाऊ दे ना, तुम्ही वहिनी आहेत ना, लाडक्या वहिनी आहेत ना.
हा, काय करा काय आम्हाला तर माहिती नाही.
हो ना, काकडाच होता.
हा, बघा इकडे. नाही ठेवायचं, थांबायचं. ओके.
त्यांच्या ध्यानात नाही.
नारळ ठेवा, नारळ ठेवा पहिले. ठेवा. पाच वाजले, पाच वाजले.
मी यांना फोन द्यायला आलते. फोन द्यायला, फोन कॅमेरा चालू करून द्यायचा. हो झाले. किती झाले? सहा जणी झाले. तुम्ही राहिलात अजून.
बघा इकडे. मावशी, हात लावा. बघा इकडे. एवढं हुशार आहे तुम्ही. लगेच मराठी मराठी नाव बनवायचं.
एखादं नाव बनायचं कुठलं पण.
स्वप्नील सांगा, स्वप्नील तोपर्यंत नाव बनवून ठेवा.
हो, नाव घ्या एक लवकर. दोघं जण एक एक घ्या. नाव सर्च करा.
बघा इकडे.
आपलं नाव.
एक मिनिट, बघा ताई इकडे. थांबायचंय. ओके.
ठीक आहे.